नमस्कार, माझे नाव महारुद्र आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आहे. आम्ही जाणार आहोत भांड्याच्या दुनियेत.
मी आकांक्षा जगदाळे. मी सगळ्यांना घेऊन जाणार आहे आपल्या भांड्यांच्या दुनियेत. आपल्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सारोळा बुद्रुक आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव गौरी आहे. मी या नाटिकेत जात्याची भूमिका करत आहे.
नमस्कार, माझे नाव स्नेहा. मी या नाटिकेमध्ये आदितीची भूमिका करत आहे.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा. मी या नाटिकात मंदाची भूमिका करत आहे.
सर्वांना माझे नमस्कार. मी या नाटिकेत सुरईची भूमिका करत आहे.
नमस्कार, माझे नाव कय. मी या पाठात उखळीची भूमिका करीत आहे.
नमस्कार, माझे नाव विश्वजित. या नाटिकेत मी अरुणची भूमिका करत आहे.
नमस्कार, माझे नाव जयराम. मी या पाठात काटवटची भूमिका करत आहे.
नमस्कार, माझे नाव सार्थक आहे. मी या नाटिकेमध्ये कलबत्याची भूमिका करत आहे.
नमस्ते, माझे नाव स्वप्नील आहे. मी या नाटकामध्ये प्रशांतची भूमिका करत आहे.
नमस्कार, माझे नाव सुहास. मी या नाटिकेत माधवची भूमिका करत आहे.
नमस्कार, माझे नाव सत्यम आहे. मी या नाटिकेत दगडीपाटा भूमिका करत आहे.
भांडी हा मानवाच्या दैनंदिन जीवनातील अविभाज्य भाग आहे. धान्य साठवणे, अन्न शिजवणे, अन्न सेवा करणे इत्यादीसाठी भांड्याचा फार पूर्वीपासून वापर होत आहे. माणसाची गरज व त्या त्या काळात उपलब्ध साधन सामग्री यानुसार भांडी तयार होत गेली किंबहुना होत आहे. भांड्याच्या स्वरूपातील हा प्रभाग मी स्वतः तुम्हाला सांगत आहे.
उन्हाळ्याची सुट्टी सुरू होताच अरुण व अदिती त्यांच्या आजी आजोबांच्या गावी पोहोचले. तिथे मामाची मुले त्यांची आतुरतेने वाट पाहत होते. आता काय, मुलांची नुसती धमालच. आंबे, कलिंगडे, ऊस खाणे आणि विहिरीत पोहणे असा मुलांचा कार्यक्रम निश्चितच असायचा. उन्हामुळे आजी त्यांना घराबाहेर जाऊ द्यायची नाही. मुले म्हणूनच दुपारी दुपारी काही ना काही घरातच खेळायचे. एके दिवशी असेच मुले लपाछपी खेळत होते. माधववर राज्य होतं. आदिती कोटीच्या खोलीत लपायला गेली व तेवढ्यात तिचे लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या जात्याकडे गेले. तिने जाते पहिल्यांदाच पाहिले होते. तिने पुटपुटत आपल्या भावंडांना कोटीच्या खोलीत बोलावून जाते दाखवले आणि जात्याने त्यांच्याकडे पाहून स्मित हास्य केले.
काय मुलांना, ओळखलं का मला? मी जातं.
तू इथे काय करतोस?
काय सांगू तुम्हाला, लोक फक्त माझा वापर लग्नाची हळद दळण्यासाठीच करतात आणि नंतर हे असं कोपऱ्यात ठेवून जातात. आता काय, माझे नवे मित्र सगळे सोयरे स्वयंपाकघरात विराजमान झाले आहेत.
तुझे मित्र सगळे सोयरे कोण ते आम्हाला नाही समजलं.
तुम्हाला काहीच माहीत नाही आमच्याबद्दल. सांगूया का आपण यांना आपला जन्म, विकास आणि होत गेलेल्या बदलांची माहिती?
थांबा, मी सांगतो त्यांना आपला इतिहास. बरं का मुलांनो, माणूस जसा शेती करू लागला, तसा स्थिर जीवन जगू लागला, तशी त्याला अन्न शिजवून, अन्न साठवून यासाठी गरजेपोटी मातीपासूनची मडकी, पसरट, टाकल्या, वानगे, रांजण, घडे अशी निरुपयोगी गोष्टी बनवू लागला.
अरे, पण आम्ही आजही मातीच्या माठात थंडगार पाणी पितो, छोट्या छोट्या मडक्यात दही लावतो. पण काय रे, माणसानं फक्त मातीचीच भांडी बनवली का?
नाही, तसं नाही. मातीच्या भांड्याबरोबर दगडी, लाकडी, चामडी भांडी मानवाने तयार केली. तुम्ही कधी चामडी पुतळे, वाळलेल्या भोपळ्यापासून बनवलेली तुंबे पाहिली आहेत का?
हो, मी आंतरजालात अशा भांड्याची खूप चित्रे पाहिली आहेत. अजूनही आदिवासी भागातील लोक अशा वस्तूंचा उपयोग करतात.
मुलांनो, लाकडापासून बनवलेली भिंतीला ठेवलेली ही काटोट पहा. गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं असे पीठ मळण्यासाठी, भाकरी थापण्यासाठी तिचा उपयोग केला जायचा. आजही ग्रामीण भागात काही घरातून तिचा उपयोग होताना दिसतो.
अगं म्हणता, तुला आठवतं का, तुझ्या आजीला आमचा नवा मित्र मिक्सरची खूप भीती वाटायची. वाटायचं धान्याचं कूट, मिरच्या, हळद, धने यासारखं काही बारीक कुटण्यासाठी उकळ, मुसळ, दगडी खल, खलबत्ता वापरायची, पाटा वरवंटा वापरायची. आता तुम्ही सांगा मुलांनो, आज उकळात कोण पदार्थ कुठं लावलं मिक्सर की झालं काम. श्रमही वाचतो आणि वेळही वाचतो. पूर्वी धान्यांच्या मसाल्याच्या गिरण्या नव्हत्या. गृहिणी जात्यावर धान्य दळायच्या. पूर्वी धान्य पकडायला सूप असायचे.
हे सगळं खरं आहे, पण आजही काम करायला वेळ कोणाकडे आहे?
मातीच्या व लाकडाच्या भांड्यापाठोपाठच माणसानं तांबा आणि लोखंड या धातूचा शोध लावला. भांडी बनवण्यासाठी त्यांचा वापर होऊ लागला. पण या धातूच्या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ आणि विकसित होत गेली बरं का.
म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूचा खूप उपयोग होऊ लागला असे तुला म्हणायचे आहे का? पण जाते भाऊ, आम्ही लोखंड आणि तांब या भांड्याबरोबर चांदीची देखील भांडी पाहिली आहे.
पलंग, खुर्ची, टेबल, कपाट, दार, खिडक्या, मोठे दरवाजे यांसारख्या लोखंडापासून तयार होणाऱ्या वस्तू तुम्ही पाहिलेल्या आहेतच. तसेच स्वयंपाकघरातील लोखंडी कढई, तवा यांसारख्याही वस्तूंचा वापर होताना तुम्ही पाहिलेला आहेच. तांबा आणि लोखंडच्या जोडीला चांदी आणि शिस असायचे. धातूच्या पाठोपाठच माणसानं काचेच्या वस्तू बनवल्या. तांबा आणि चांदीला पर्याय म्हणून संमिश्र धातू, पितळ, कांस्य यांपासून भांडी बनवली जाऊ लागली.
मग स्टेनलेस स्टीलची भांडी कधी वापरात आली?
पितळ व तांब्याच्या भांड्यांची जागा ॲल्युमिनियम, हिंडालियम आणि स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतली. सध्या सगळीकडे स्टेनलेस स्टीलची भांडी बघायला मिळतात.
पूर्वी अंघोळीसाठी घंगाळं, पाणी तापवण्यासाठी बंब, पाणी साठवण्यासाठी घागर, कळशी, तपेले, हंडा असायचे. पण आता सर्रास प्लास्टिकच्या बादल्या आणि टब दिसतात.
काय रे जाते भाऊ, जेवणाच्या पंक्तीत ताट म्हणून केळीचे पान, पत्रावळी तसेच वाट्यासाठी द्रोण असायचे. हात धुवायला तस्त असायचा, हो ना?
अरुण, तुला बरंच माहिती आहे की गाई म्हशीच्या दुधासाठी कांसरी किंवा चरवी, ताकासाठी कावळा, लोण्याचा वाडगा, तुपाची बुधली, ओगराळी, पळी, तसराळी यांसारख्या कितीतरी नावाची भांडी स्वयंपाकघरात वावरत असायची. पण आता गॅसची शेगडी आल्यामुळे चुलीवर स्वयंपाक करण्याचे प्रमाणही कमी होत आहे.
पण या काळात मातीपासून तयार होणारी भांडी बंद झाली का?
नाही, तसं नाही. या धातूंच्या शोधामुळे मातीची भांडी बनवणं बंद झाले मुळीच नाही. आजही भांडी तयार करण्यासाठी माती वापरण्याची परंपरा म्हणजे भांडी संस्कृतीचा पाया मानला जातो.
आज मोठ्या प्रमाणावर चिनी माती किंवा सिरेमिक्स यांचा वापर होऊन विविध भांडी व वस्तू तयार होत आहे. झाकणाच्या भांड्यांचा प्रसारही झाला. किटकिलीचा रंग, आकार व त्यावरील नक्षीकाम तसंच रत्नजडित सुरया अशा कलात्मक गोष्टी भांड्यांमध्ये येऊ लागल्या.
हो, हे अगदी खरं आहे. आमच्या घरी स्टेनलेस स्टील, नॉनस्टिक व कोटेमेटेडची भांडी आहेत.
प्रत्येकजण स्वतःच्या खिशाला परवडणारी, सहजपणे उपलब्ध होणारी आणि वापरण्यास सोपी असणारी भांडी खरेदी करण्याचा प्रयत्न करतो.
एकूण काय तर भांडे हे मानवी संस्कृतीचा अविभाज्य अंग आहे. गरजेनुसार भांड्यामध्ये विविधता येत गेली असली तरी जिथे जिथे मानवी समाज तिथे तिथे भांडी असणारच.
आज आम्हाला तुम्हा सर्वांबरोबर खूप मज्जा आली. आम्ही तुम्हा सर्वांचे खूप आभार मानतो, कारण तुम्ही आम्हाला भांड्यांच्या दुनियाची सफरच घडवून आणली.
येस, तर आता आपण पाहत होता जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सारोळा बुद्रुक, तालुका जिल्हा धाराशिव येथील इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा विषय मराठीतला भांड्याच्या दुनियेतला हा पाठ. या माध्यमातून जुनी भांडी जी आहेत, जाते, सुरई, उखळ, खलबत्ता, काटवट आणि दगडी पाटा यासारखी जुनी भांडी आपल्याला कशी बोलताय हे या पाठातून दाखवून दिलं. मी शिक्षक विशाल सूर्यवंशी सर याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.